नमस्कार, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या एका अतिशय गंभीर विषयाबद्दल, शेतकरी आत्महत्यांबद्दल आपण बोलणार आहोत. खरं तर हा विषय गेल्या कित्येक महिन्यांच्या अनेक ट्रेंडिंग विषयांच्या तोडीचा आहे, कारण जो डेटा आपल्या समोर आलेला आहे गेल्या तीन महिन्यातल्या शेतकरी आत्महत्यांचा तो डोकं चक्रावून टाकणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन महिन्यात जानेवारी पासून साधारण मार्च एंडिंग दरम्यान दोनशे एकोणसत्तर two hundred and sixty nine शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत आणि त्यातही सगळ्यात जास्त वाढ याची मराठवाड्यामध्ये आहे आणि त्यातही स्पेसिफिक आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्यामध्ये एक जानेवारी ते पंचवीस एप्रिल दरम्यान नव्वद शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत सुमारे एकशे पंधरा दिवसांमध्ये. मला वैषम्य वाटतं की या विषयावरती मेनस्ट्रीम मीडियामध्ये फारशी बुलेटिन का होत नाहीये, कारण पहलगाम हल्ल्यानंतर आपण नळाचा कॉक बंद केला तर त्याच्यावर दहा बुलेटिन्स की अब तडपकर पाणी के लिए मरेगा पाकिस्तान वगैरे आपण बुलेटिन करतोय. मात्र लाडक्या बहिणींचा हा लाडका दाजी असलेला एक आपला लाडक्या बहिणीचे अख्खं घर चालवणारा शेतकरी आत्महत्या करतोय, ज्याच्यावरती कुठलाही राजकारणी, कुठलाही सामाजिक कार्यकर्ता किंवा कुठलाही पत्रकार देखील तितक्या हिरिरीने बोलताना दिसत नाहीये. मला मान्य आहे या विषयावरती टी आर पी कमी आहे, या विषयाची न्यूज व्हॅल्यू कदाचित कमी असेल, याच्यावर तुम्हाला तितका धंदा येणार नाही. अगदी राजकारण्यांचं सुद्धा किती दुकान चालेल हा प्रश्न आहे, कारण शेतकऱ्यांवरती धर्माचं राजकारण करता येत नाही, जातीचं राजकारण करता येत नाही. मात्र मला आज सांगायचंय की सर्व शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्राने देखील सर्व पुढाऱ्यांसहित आता जातीचं राजकारण थांबवून आपण शेतीचं राजकारण सुरू केलं पाहिजे, कारण सकल शेतकरी समाजाचे मोर्चे आता निघणं जितकं गरजेचं आहे तितकं मला नाही वाटत कुठल्या धर्माचे, जातीचे विषय हे आपापल्या पातळीवरती समान आहेत. मात्र सगळ्या जातींमध्ये शेतकरी आहेत आणि शेतकरी हा सगळ्या जातीचा धर्माचा आहे. आपण लक्षात घ्या, लाडक्या बहिणीचं कुंकू पुसलं जात असताना सरकार देखील इतक्या धरसोड वृत्तीने याकडे का बघतंय मला कळत नाहीये. कारण या सगळ्या आत्महत्यांची कारणं बघता काही कॉमन कारणे जे आपल्याला दरवेळी दिसतात त्याच्यामध्ये पीक विमा न मिळणं असेल, कर्जमाफी न मिळणं असेल किंवा बियाणांना जी काही खराब किंवा नकली बियाणं असेल, बोगस बियाणांचा विषय असेल तो असेल, कर्जमाफी तर आहेच. मला एक गोष्टीचं कौतुक वाटतं की ही लोक इतक्या निलाजरेपणाने आपलं सरकार आले म्हणतात आणि ज्यांनी हिंदुत्व सोडलं अशा उद्धव ठाकरेंनी किमान कर्जमाफी करून ज्यांना त्यांनी कर्जमुक्ती शब्द वापरला त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा दिला. मात्र आपलं सरकार जे आत्ताचं आहे त्यांनी याबद्दल काही विशेष उपाययोजना केलेल्या नाहीयेत. कर्जाचा विळखा शेतकऱ्यांवर वाढतोय त्याच्यावर कोणी बोलताना दिसत नाहीये. हा विषय याच्यावरती मी जास्त बोलणार आहे, पण आत्ता कुठेतरी एक थोडंसं मला वाटतं या विषयावर लगेच बोलणं गरजेचं होतं, कारण तीन महिन्यात दोनशे एकोणसत्तर शेतकरी महाराष्ट्रात जीव देत असतील तर हा विषय गंभीर आहे, याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. आणि या विषयावर मी लवकरच एक मोठं बुलेटिन घेऊन येणार आहे ज्याच्यामध्ये बराच डेटा असणार आहे. मात्र हा डेटा देखील धक्कादायक आहे.
आणि मायबाप सरकारनं आता जातीचं राजकारण, धर्माचं आणि जातीचं राजकारण बाजूला ठेवून शेतीचं राजकारण केलं पाहिजे, शेतकरी जगवला पाहिजे, अशी एक कुठेतरी कळकळीची विनंती मी आपल्याला करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.